राधा वल्लभ में आनंद भयो.
सुंदर दिसतात आणि चेहरा त्यांचा बघा कसा छान टवटवीत हसरा दिसतोय आपल्याला. शंभूच्या आप्पाचं पण चाललंय पानांवर वाढणं.
त्यामुळे काजललाही हाच सल्ला दिला मी, जे पहिले पानात वाढलंय ते पहिले संपव.
काही ज्या मंदिरात आलो होतं राधा राणी, आज राधाअष्टमी आहे ना. हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे राधाअष्टमी आणि महालक्ष्मीचं पूजन. सो घराजवळ असलेल्या राधावल्लभ मंदिरात मी आणि शंभू आधी जातोय, तोपर्यंत इथे सगळेजण सोहळ्यात म्हणजे आई आणि काकू सोहळ्यातून स्वयंपाक करणार आहे. सो आज भरपूर पदार्थ राहणार आहे आणि खूप खूप मज्जा येणार आहे. महालक्ष्मी माता की जय. छान दुसरा दिवस आहे आणि आज आहे अष्टमी, देवीची छान पूजा केली जाते. आज थोड्या वेळचा देवीला पूजा केली जाणार आहे. माझी रांगोळी काढून तयार आहे. चला घराजवळ असलेल्या राधा वल्लभ आम्ही मंदिरात आम्ही जातो, जिथे छान काल येताना बघितलं डेकोरेशन वगैरे केलं होतं. म्हटलं चला दर्शन घेऊन घेऊ आज.
आनंद भयो, राधा वल्लभ में आनंद भयो, वृषभानु को आनंद भयो, हे वृषभानु को आनंद भयो.
कहाँ गए थे भाई आप?
सामान लाने गए.
सामान लाने. राधा वल्लभ मंदिरात आम्ही गेलो, घरी येताना त्याने तिथेच झोपून गेला. हा जा कसा काय झोपला काही कळतच नाही मला तर. चला तुम्ही स्वयंपाक करा पटापट, आता आम्हाला भूक लागलेली आहे. झालेले. चला आजच्या स्वयंपाकाला असा पण उशीर होतो, खूप पदार्थ असतात ना त्यामुळे उशीर होतो. काकूंचं चाललंय नैवेद्याचं ताट वाढणं, तिकडे चाललंय पोळ्या. थोड्या वेळात मिळायचं आम्हाला जेवायला. आरतीची सगळी तयारी झाली आहे, सगळं नैवेद्याचं पण सगळे पानं पण मांडून झाले महालक्ष्मीचे आणि पूजा झाली आहे. आज पूजा वगैरे झालं असल्यामुळे छान त्यांना गजरा लावला गेला आहे, हार वगैरे घातले गेले. तर आज सुंदर दिसतात आणि चेहरा त्यांचा बघा कसा छान टवटवीत हसरा दिसतोय आपल्याला.
चला वाढा पटापट.
हो काका. नाही तू हा तुपाची लोटी वाटी राहू द्या मला.
शंभू, तुझी झोप झाली का?
आता झालेली एक घाई घाई, त्यामुळे शंभूच्या आप्पाचं पण चाललंय पानांवर वाढणं आणि भरपूर पदार्थ असल्याने मज्जाच मज्जा आहे बाबांनो आज. काय मग आप्पा? चला, इथे सगळी माणसं लोक आणि ब्राह्मण बसणार आहेत आणि आलेच मी एक मिनटं. हां, इथे सगळ्या सवाष्ण बसणार आहे. थांब अजून. सगळेजण बसले सवाष्ण आणि कनक आणि आबोलीचा नंबर लागून गेलाय. शंभू राजांचे चालले आमची मस्त पुरणपोळी खाणं. चटी.
छानपैकी जेवण झालंय. इतके आयटम होते की नवीन काही वस्तू परत रिपीट आपण घ्यावी, पोळी सुद्धा घ्यायची गरज पडली नाही, इतके पदार्थ होते. त्यामुळे काजललाही आज सल्ला दिला मी, जे पहिले पानात वाढलंय ते पहिले संपव, त्याच्यावरती नवीन काही घ्यायचा तू प्रयत्न करू नको, तुझ्याकडनं झेपणार नाही. आहे की नाही शंभू? शंभू, तू काय खाल्लं? हा, काय खाल्लं तू? हा, बर्फी खाल्ली. आणि अजून काय खाल्लं? हा, पोळी खाल्ली. आणि वरण भात, वरण भात पण खाल्ला का? बचा बचा. तर अशा पद्धतीने छान मस्त जेवण झालंय. तुम्ही सगळा सीन एन्जॉय केलेलाच असेल आणि असेच आमच्यासोबत तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ संपवत नाही आहे मी, पण सांगतोय की बरेच जण व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही, तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा.
पोरींनो, चला.
माझं जेवण झालं होतं बरं. तिचा चेहरा बघितला, तिला तो जात नाहीये.
तिला जात नाहीये नाही, तिला मी सांगितलं बेटा तू पुरणपोळी खा, साधी पोळी नको घेऊ.
आधी खाल्ली मी, तू सांगितलं.
साधी पोळी घेऊच नको, कारण ताटात इतकं भरलेलं अन्न असताना जाणार नाही हे माहितीच आहे. रोजची भाजी पोळी असते आणि आपल्याला कसा हव्यास असतो, नाही नाही मी तर खाऊनच घेईल, मी तर खाऊनच घेईल.
भाजी कशाशी खाणार होती? मला भात, मी नंतर भात घेणार नव्हते.
अगं पण त्या एवढं सगळं
भेंडीची भाजी नुसती खाणार आहे का काही पण?
नुसती खायचा प्रश्नच ना, मी अजून सांगितलंच कुठे. आधी ताट स्वच्छ करायचं पूर्ण बाकीचं आणि मग भाजी सगळ्यात शेवटी खायची. का? कारण एवढं असतं आपलं पोट भरलं तर मग.
महत्वाचा मुद्दा, चेहरा पाहिला मी केव्हा तुमच्याकडे जात.
शेव नकोय का तुला?
हो, मला माहिती, मला केव्हाचं कळलं, तिला काही जात नव्हतं. चला जेवायला. मस्त वरण भात आहे, <clears throat> साधी पोळी, पुरणाची पोळी, बर्फी, करंजी, सांजोरी, तिखट मिठाच्या पुऱ्या, करंजी आहे, शंकरपाळी आहे, शेव, <clears throat> फुलगोबी, पत्तागोबी, बटाट्याची भाजी, या सगळ्या शेंगा, गवाराच्या शेंगा, वाल्याच्या शेंगा, चवळीच्या शेंगाची भाजी, पातळ भाजी, कढी, वडे, भजे, हे महत्त्वाचा प्रसाद, आंबे, दही वडे. या जेवायला. हो, आता मी, काका, आई, काकू, आजी आम्ही बसतोय जेवायला. आता जेवण झाले आणि घड्यात बा किती वाजले, 5 वाजून 26 मिनिटं झालेत. आता जेवण झालंय माझं. अन्न इतकं असतं मस्त ताटभर, मस्त वाटतं खाल्लं पण. पण काय होतं ना, इतकं ताटभर अन्न असलं की दुसऱ्यांना काही घ्यायचीच गरज पडत नाही. काही ज्या मंदिरात आलं होतं राधा राणी, आज राधाअष्टमी आहे ना, राधा राणीला जोजूमध्ये बसवलंय छान. आणि हे आहे राधा वल्लभ मंदिर इथलं. छान यांनी डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आम्ही रात्री आलो त्यामुळे फुगे वगैरे पण सुद्धा सुंदर लावलेत. हा अगदी राधा वल्लभ मंदिराजवळचा गणपती आहे, जो अर्ध नारी नटेश्वरच्या रूपात आहे. मस्त आहे. हे पहा, त्यांनी बॅनर केलंय अगदी बरोबर हुबेहूब कलर आहे. ही पहिली आणि सनसेट. यावर्षी इतके सुंदर गणपती आहे बऱ्हाणपूरचे आणि प्रत्येक देवाचं तुम्ही काही ना काही वेगळं असेलच. दागिने बघा, इच्छापूर्ती गणेश मंडळ आहे. प्रभू श्रीरामांच्या रूपात आहे. या साईडला डावीकडे लक्ष्मण, उजवीकडे सीतामय्या आणि खाली आपले मारुतीराया. हे सगळेजण तयार आहेत हळदी कुंकवासाठी. काकू तयार, आई तयार, आजी तयार आहेत. हळदी कुंकवाला बरेच जण येऊन गेले. आता मात्र मी चेंज करून घेतलंय बघा. भरपूर मस्तपैकी ओट्या आलेल्या आहेत आणि हे फुलांचं छान डेकोरेशन केलं गेलंय, त्यामुळे खूप सुंदर दिसतात ते महालक्ष्म्या. आज या महालक्ष्मींच्या चेहऱ्यावरचं तेज बघा, असं वाटतं त्या हसताय. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे जेव्हा असं म्हणतात माहेरून सासरी जाण्याची वेळ येते, तेव्हा मग त्यांचा चेहरा थोडासा मुरझाया गया है ऐसा लगता है.
बघून खूप प्रसन्न झाला आणि आनंद इतका वाटलाय मला, खूप जास्त आनंद वाटलाय. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.